आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यानंतर बातमी मान्सून संदर्भातली. राज्यात आज पुणे, सातारा, रत्नागिरीमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलाय. या जिल्ह्यांना हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय, तर 23 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाण्यातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. सातारा घाट परिसर, पुणे घाट परिसर आणि रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट आज वर्तवण्यात आलाय. रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, अहिल्यानगरला येलो अलर्ट दिलाय. कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, यवतमाळलाही येलो अलर्ट जारी केलाय. बीड, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नंदुरबार, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आलाय. यानंतर बातमी मान्सून संदर्भातली. राज्यात आज पुणे, सातारा, रत्नागिरीमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलाय. या जिल्ह्यांना हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय, तर 23 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाण्यातही पावसाची शक्यता वर्तवली आहे. सातारा घाट परिसर, पुणे घाट परिसर आणि रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट आज वर्तवण्यात आलाय. रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, अहिल्यानगरला येलो अलर्ट दिलाय. कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, यवतमाळलाही येलो अलर्ट जारी केलाय. बीड, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नंदुरबार, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.